सोलापूर महानगरपालिकेचं 1157 कोटी 23 लाख रुपयांचं अंदाजपत्रक महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शुक्रवारी सादर केलं.
सध्या प्रशासकीय राजवट असल्यानं सन 2024-25चं अंदाजपत्रक हे प्रशासक तथा आयुक्त शीतल तेली उगले यांनी सादर केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, विद्या पोळ, आशिष लोकरे, महापालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर, उपलेखापाल सिद्धेश्वर बोरगे, किरण जम्मा, फारुख पटणे आदी अधिकारी उपस्थित होते. दरम्यान या अंदाजपत्रकात महापालिकेतील सर्व विभाग प्रमुख, उपसमिती यांच्या सूचना असतील तर आढावा बैठकीत आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यात येणार आहे. सन 2024-25चं एकूण 1157 कोटी 23 लाख 16,401 रुपयांचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. यामध्ये महापालिका उत्पन्न महसुली विभाग 710 कोटी 72 लाख 16,401 रुपये, अनुदान भांडवली विभाग 369 कोटी 71 लाख रुपये, कर्ज विभागाअंतर्गत 76 कोटी 80 लाख रुपयांचा समावेश आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्यातले आकडेवारी ह्याची जी तूट होती तर ती 2020-21ला होती 69.48 कोटी, 21-22ला होती 43.97 कोटी रुपये, 22-23ला होती 192.89 रुपये, 89 कोटी रुपये आणि हीच तूट 23-24ला झाली फक्त 2.74 कोटी रुपये. म्हणजे जे मी बजेट मांडतानाही म्हटलं होतं की आम्ही वास्तववादी अंदाजपत्रक सादर करतो आहोत, तर त्याच्यासाठी 36.26 कोटी रुपये आम्हाला लागणार आहे. याशिवाय शिक्षणावर होणारा खर्च आहे, म्हणजे आम्हाला काही अनुदान 50% शासनाकडून येतं, इतर आम्हाला महानगरपालिकेचा हिस्सा टाकावा लागतो, त्याच्यासाठी 36.56 कोटी रुपये आम्हाला लागतील. या अंदाजपत्रकात आम्ही निवडणुकीचा खर्चही एक पकडलेला आहे, तो 10 कोटी रुपये साधारणपणे निवडणुकांसाठी लागतील असे एक अंदाज पकडला आहे. परिवहन विभागाला तुम्हा लोकांना माहिती असेल 2015-16 नंतर ते ज्या काही कारणाने परिवहन व्यवस्था कोलमडली त्यानंतर महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणावर त्यांना अनुदान द्यावं लागतं आहे पगार आणि पेन्शनसाठी, तर याच्यासाठी 14 कोटी रुपये महानगरपालिका परिवहन विभागाला पगार पेन्शन यांच्यासाठी देणार आहे. याशिवाय रस्ते, ड्रेनेज, STPs, विद्युत यांच्या सगळ्या देखभाल दुरुस्ती, वाहन, इंधन खर्च या सगळ्यांवरती आपल्याला मोठ्या मोठ्या बाबी सांगितल्या. तर आम्ही जे अंदाजपत्रक बनवलेलं आहे 1157 कोटी रुपये हे कर्ज, शासकीय निधी आणि महानगरपालिका असं मिळून बनवलेलं आहे आणि 710.69 कोटी रुपये हे फक्त महानगरपालिकेचं अंदाजपत्रक आम्ही बनवलं.
यंदाचं हे कोणतीही करवाढ अथवा दरवाढ नसलेलं अंदाजपत्रक आहे. नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे करभरणा व्हावा यासाठी चांगली सुलभ व्यवस्था निर्माण करण्यात येत आहे. या अंदाजपत्रकात विविध योजनांसाठी महापालिकेचा हिस्सा म्हणून 40 कोटी 58 लाख रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. सन 2024-25 या आर्थिक वर्षात केंद्र आणि राज्य शासनाकडून मिळालेल्या अनुदानातून करावयाची कामं अशी: प्रधानमंत्री आवास योजना शासकीय अनुदान 3 कोटी रुपये, अमृत योजना शासकीय अनुदान मलनिस्सारण 16 कोटी, अमृत योजना शासकीय अनुदान पाणी पुरवठा 1 कोटी, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर मलनिस्सारण योजना 50 कोटी, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर पाणी पुरवठा योजना 50 कोटी, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान सोलापूर शहर वाढीव पाणी पुरवठा योजना राज्य शासन अनुदान हिस्सा 90 कोटी रुपये, सर्वसाधारण रस्ते अनुदान 75 लाख रुपये, स्वच्छ महाराष्ट्र अभियान 1 कोटी, नाविन्यपूर्ण योजना जिल्हास्तर 1 कोटी, नागरी दलितेतर योजनेअंतर्गत वस्त्यांमध्ये सुधारणा 50 लाख रुपये, स्थानिक विकास निधी आमदार आणि खासदार निधी 50 लाख रुपये, 14वं आणि 15वं वित्त आयोग अनुदान 30 कोटी, महाराष्ट्र नगरोत्थान अभियान रस्ते गटारी पाणीपुरवठा भूसंपादन जिल्हास्तर 5 कोटी रुपये, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्त्यांमधील विकास कामं अनुदान 20 कोटी, अल्पसंख्याक विकास अनुदान 50 लाख, धर्मवीर संभाजी महाराज तलाव संवर्धन व सुशोभीकरण अनुदान 25 लाख, पर्यावरण राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम अनुदान 10 कोटी, अनुसूचित जाती आणि नवबौद्धांसाठी घरकुल योजना रमाई आवास योजना 10 कोटी, महापालिका क्षेत्रात प्राथमिक मूलभूत सुविधांसाठी विशेष अनुदान 10 कोटी, उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीसाठी NTPC अर्थात NTPC अर्थसहाय्य 20 कोटी, नागरी घनकचरा व्यवस्थापन DPRमधील कामं 15 कोटी, NULM अनुदान 50 लाख, उड्डाणपूल प्रकल्पासाठी भूसंपादन करणं शासन हिस्सा अनुदान 34 कोटी 71 लाख रुपये अशी एकूण 369 कोटी 71 लाख रुपयांची ही कामं राहणार आहेत. तर उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम प्रगतीपथावर आहे. शहराची 2035ची लोकसंख्या गृहीत धरून लागणारं पाणी उपलब्ध होणार आहे. सद्यस्थितीत शहरात दैनंदिन आणि नियमित पाणी पुरवठा करण्यास ही योजना उपयोगी ठरणार आहे. 60% काम पूर्ण झालं आहे. उर्वरित काम नोव्हेंबर 2024 अखेरपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित असल्याचंही पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं.
तर शासकीय योजनांचा निधी हा जसा जमा झाला तसाच खर्च करावा लागतो. तो ज्या योजनेसाठी आलाय त्याच योजनेसाठी खर्च करणं बंधनकारक असतं. याच्यामध्ये आम्ही काही PMAYचं अनुदान पकडलंय 3 कोटी रुपयांचं. अमृत योजना किंवा महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानामध्ये मलनिस्सारणचा जो 435 कोटी रुपयांचा 2 नंबरचा जो आम्ही DPR सादर केलेला आहे शासनाला, तर त्याच्यामधून काही निधी यायची आम्हाला अपेक्षा आहे. त्याला अंतिमतः मान्यता मिळाल्यानंतर आम्ही 16 कोटी पकडलेले आहेत. सुधारित होत असताना याच्यामध्ये पुन्हा आकड्यांची फॅक्ट्सनुसार किंवा रिअल परिस्थितीनुसार बदल करण्यात येतात. तर या मलनिस्सारण योजनेसाठी टप्पा 2 साठी आम्ही 50 कोटी रुपये पकडलेत आणि अमृत योजना जी ऑलरेडी संपत आलेली आहे 185 कोटी रुपये किंवा 180 कोटी रुपयांची जी योजना आहे त्याच्यासाठी उर्वरित अनुदान शेवटचं 16 कोटी रुपये येईल असं आम्ही पकडले. याच्यातच एक मलनिस्सारणसाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर याच्यामध्ये 50 कोटी पकडलेत आणि पाणी पुरवठ्यासाठी 50 कोटी पकडलेत. दोन्ही DPR शासन स्तरावरती आहेत, त्याला वेगवेगळ्या टप्प्यातून मंजुरी आल्यानंतर अंतिमतः निधी वितरणाची कारवाई होईल. याशिवाय आपणा सर्वांना माहिती आहे की अलीकडेच म्हणजे अधिवेशन जेव्हा चालू होतं हिवाळी नागपूरचं, त्यावेळेला उजनी जी पाईपलाईन आहे 170 MLDची त्याच्या गॅप फंडिंगसाठी 382 कोटी रुपयांचा शासनाने सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान याच्यामधून आम्हाला GR मंजूर केला, योजनेला मान्यता दिली तेवढ्या गॅप फंडिंगच्या योजनेला. त्याच्यापैकी 267 कोटी रुपये शासनाकडून येणार आहेत, 114 कोटी रुपये महानगरपालिकेला स्वतःचा हिस्सा घालायचा, त्यातले 90 कोटी रुपये आम्हाला प्राप्त होतील असा एक अंदाज आम्ही पकडलेला आहे. याशिवाय वेगवेगळी रस्ता अनुदानं आहेत, DPC मधून आम्हाला नागरी दलितेतर किंवा सुवर्ण जयंती महाअभियान जिल्हास्तर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे योजना अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांमधून अनुदान मिळतं. 14वा 15वा वित्त आयोगाचं काही अनुदान मिळतं. तर असे एक वेगवेगळे.